तर बघा काय सूचना आलेली आहे. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेमार्फत दिनांक दहा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी घेण्यात आलेल्या महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा महाटेट दोन हजार चोवीस पेपर पहिली ते पाचवी, पेपर सहावी ते आठवी या पे पेपरचा अंतरिम निकाल हा संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येत आहे. पेपर एक दोनसाठी प्रविष्ट झालेल्या उमेदवारांना त्यांचा निकाल दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी चार वाजल्यापासून संकेतस्थळावर पाहता येईल. या परीक्षेच्या निकालाच्या अनुषंगाने गुणपडताळणी करायची असल्यास अथवा त्रुटी आक्षेप असल्यास आपल्याला महाटेट डॉट इन या संकेतस्थळावर दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत उमेदवारांच्या लॉग इनमधून ऑनलाईन पद्धतीने नोंदविता येईल. अन्य मार्गाने आलेल्या अर्जाचा विचार केला जाणार नाही. निकाल राखीव ठेवण्यात आलेल्या उमेदवारांचे आपले दि- निवेदन दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत आपल्या दिलेल्या मेलवर पाठवायचे. सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस नंतर प्राप्त झालेल्या निवेदनाचा विचार केला जाणार नाही, याची नोंद घ्यायची आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आहे की आता टी ई टी परीक्षेचा निकाल लागलेला आहे. आपण ज्याची वाट पाहतो इतक्या दिवसापासून, तो आता मार्ग आता आपला मोकळा झाला आहे, कारण टी ई टी परीक्षेचा निकाल हा लागलेला आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्या समोर. व्हिडिओ सुद्धा आवडली, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.